नमस्कार. कोणत्याही शुभ कार्याच्या आरंभी किंवा भजनाच्या आरंभी आपण गणपतीचे भजन म्हणतो. चला तर मग ऐकूया गणपतीचे भजन. भजनारंभी गणपती आले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. भजनारंभी गणपती आले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. अंगाशी शेंदूर चरचुनी दाट, उंदीर आसन बसले नीट. अंगाशी शेंदूर चरचुनी दाट, उंदीर आसन बसले नीट. भल्या मोठ्या पोटावर सोंडही आले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. भल्या मोठ्या पोटावर सोंडही आले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. नेसुनी पिवळा पीतांबर, गळ्यात शोभे मौक्तिक हार. नेसुनी पिवळा पीतांबर, गळ्यात शोभे मौक्तिक हार. कानात कुंडल मकराकार डोले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. कानात कुंडल मकराकार डोले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. कस्तुरी चंदन बाळी लावी येले, दुर्वांच्या जुडीवर लाल फुल खुले. कस्तुरी चंदन बाळी लावियले, दुर्वांच्या जुडीवर लाल फुल खुले. 21 मोदक नैवेद्याशी केले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. भजनारंभी गणपती आले, भजनारंभी गणपती आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. भजन आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.